तर मित्रांनो, आपल्याला माहिती आहे की आपण सकाळच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की म्हाडाच्या कोकण मंडळाकडून जी काही लॉटरी जाहीर केली होती त्या लॉटरीची ड्राफ्टलिस्ट अर्थातच प्रारूप यादी आज जाहीर होणार आहे असं मध्ये व्हिडिओ पाहिला होता. आणि आज अखेर मित्रांनो ही ड्राफ्टलिस्ट पब्लिश झालेली आहे. अनेकांचा प्रश्न आहे की ही ड्राफ्टलिस्ट पाहायची कशी, डाउनलोड करायची कशी, किंवा या लिस्टमध्ये जे काही रिजेक्शन आहेत, किती अर्ज रिजेक्ट झालेले आहेत, किती अर्ज एक्सेप्ट झालेले आहेत आणि नेमकं ज्यांचे नावं रिजेक्शनमध्ये आहेत त्यांना नेमकं काय प्रोसेस करायची आहे, हे सगळं आज आपण थोडक्यात जाणून घेणार आहोत. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? मजेत ना? स्वागत आहे आपल्या सर्वांचं या यूट्यूब चॅनलवरती ज्याचं नाव आहे RK Property News. तर मित्रांनो, जी काही कोकण मंडळाची लॉटरी आली त्याची जी काही जाहीर म्हणजे प्रारूप यादी आहे, ड्राफ्टलिस्ट आहे, त्यातून आपल्याला एक अंदाज येतो की नेमका किती अर्जदार स्पर्धेमध्ये आहेत, अंतिमतः किती अर्जदार स्पर्धेमध्ये आहेत हे आपल्याला फायनल लिस्ट आल्यावर कळेल. पण आता सध्या आपल्याला प्रवर्ग वाईज म्हणजे कॅटेगरी वाईज आपण काढू शकतो, कोणत्या कोणत्या ठिकाणी किती अर्ज आहेत हे आपण सांगू शकतो, किंबहुना जे काही ॲनालिसिस आहेत ते आपण ॲनालिसिस लवकरच करणार आहोत. पण आता नेमकं ही यादी डाउनलोड कशी करायची, कुठे पाहायची, डाउनलोड कशी करायची आणि रिजेक्शनमध्ये ज्यांचे नाव आहेत त्यांना नेमकं काय प्रोसेस करायची हे सगळं पाहूया एका ग्राफिकच्या माध्यमातून. चला तर मित्रांनो, ही यादी पाहण्यासाठी आपल्याला म्हाडाच्या साईटवरती व्हिजिट करायची आहे. साईट आपल्याला माहीत असेल कदाचित, जे तुम्ही ऑनलाईन अर्ज करताना साईट वापरली होती https://housing.mhada.gov.in या संकेतस्थळावर जायचं आहे. या संकेतस्थळावर गेल्याच्यानंतर अशा प्रकारचा पेज ओपन होणार आहे. इथे स्किप इंट्रो करायचा आहे. इथे बघा स्टार्ट नाव आणि व्ह्यू लाईव्ह स्कीम असं आहे. इथे तुम्हाला कुठे जायचं नाही, इथे 3 डॉट्स दिसतात मित्रांनो, या 3 डॉट्सवरती क्लिक करायचं आहे. 3 डॉट्सला क्लिक केल्यानंतर मला न्यूज बघायचं असेल, न्यूजमध्ये काही माहिती दिली असेल तर तुम्ही पाहू शकता. पण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काय, तुमचे जे काही पब्लिश ॲप्लिकेशन आहे या ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. तुम्ही पाहू शकता पब्लिश ॲप्लिकेशनवर क्लिक करायचं आहे. त्याच्यावर क्लिक केल्याच्यानंतर तुम्ही इथे पाहू शकता की KB 25, KB म्हणजे के कोकण बोर्ड, 25 म्हणजे 2025 आणि 01. आता बघा 01मध्ये Konkan 20% inclusive housing scheme, Konkan draft list आणि पुढे कोणती कोणती लिस्ट लावलेली तुम्ही पाहू शकता. View application, view accepted application, view rejected application, म्हणजे तुम्हाला इथे जे ॲक्सेप्ट झालेले आहेत, पात्र आहेत ते आहेत आणि ते अपात्र जे रिजेक्ट झालेले त्यांची यादी दिलेली आहे. इथे तुम्ही पाहू शकता 2 नंबरला काय दिलेलं आहे, तुम्ही पाहू शकता जे काही KB 2502 Mhada Konkan टीन म्हणजे म्हाडाची घरे होते त्यांची यादी इथे या ठिकाणी दिलेली आहे, तुम्ही पाहू शकता. नंतर आहे KB 25 5 Konkan 50 म्हणजे 50% अफोर्डेबल हाऊसिंग स्कीम, जे काही आश्रय डेव्हलपरचा प्रकल्प होता कापूरबावडी या ठिकाणी, तेथील लिस्ट लावलेली आहे. नंतर 2504 कोकण म्हाडा जे काही प्लॉट्स आहेत, भूखंड आहेत, भूखंडाची योजनेची इथे यादी लावलेली आहे. आणि त्यानंतर 0252 कोकण 15% इन्क्लुजिंग म्हणजे 15% सामाजिक योजना जी काही आहे त्याची इथे यादी दिलेली आहे. आणि ते जे काही यादी आहेत मित्रांनो, हे 5 प्रकारच्या लिस्ट या ठिकाणी लावण्यात आलेल्या आहेत, 1 2 3 4 5. आता याच्यामध्ये तुम्हाला ज्या योजनेची माहिती पाहिजे त्या योजनेच्या समोर तुम्हाला क्लिक करायचं आहे. आता बघा तुम्हाला मला 20% इन्क्लुजिव्ह पाहिजे असेल तर मी इथे व्ह्यू ॲक्सेप्टेड लिस्ट ॲप्लिकेशनवर क्लिक करणार आहे.
क्लिक केल्याच्या नंतर थोडा वेळ घेऊ शकतो, कारण ही यादी भरपूर मोठी आहे मित्रांनो, ॲप्लिकेशन्स खूप जास्त आहेत, त्याच्यामुळे कदाचित थोडा वेळ लागू शकतो हे अपलोड होण्यासाठी. तर थोडा वेळ आपण वेट करूया आणि नंतर पुढे आपण ही यादी पाहूया. आता पहा मित्रांनो, या ठिकाणी यादी ओपन झालेली आहे. आता ही डाउनलोड कशी करायची हा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे, कारण तुम्ही डबल क्लिक करून ते सेव्ह ॲज इमेज किंवा कॉपी इमेज असं करू शकता. पण डाउनलोड करण्यासाठी इथे एक ऑप्शन दिलेलं आहे, तुम्ही पाहू शकता या ठिकाणी हा जो काही ऑप्शन दिसतो इथे तुम्हाला क्लिक करायचं आहे. ते क्लिक केल्यानंतर तुम्हाला ती सगळी यादी ही डाउनलोड होणार आहे. आता मी पहिले यादी डाउनलोड करून घेतो आणि त्याच्यानंतर तुम्ही पाहू शकता की ही यादी डाउनलोड झालेली आहे. मग तुम्ही तुमच्या ह्याच्यामध्ये सेव्ह करून घ्या, तुमच्या मोबाईलमध्ये किंवा तुमच्या PCमध्ये. तर अशा प्रकारची ही यादी आहे मित्रांनो, जे 20% इन्क्लुझिव्ह हाऊसिंग यासाठी आहे. इथे काय काय दिलेलं तुम्ही पाहू शकता, serial number, application number, scheme code क्रमांक, कॅटेगरी आणि ॲप्लिकंट नेम, तुमचं नाव सुद्धा तुम्ही पाहू शकता, तुमचं ॲप्लिकेशन नंबर तुम्ही पाहू शकता. आता सगळ्यात महत्त्वाचं तो टोटल या ठिकाणी तुम्ही पाहू शकता एकंदरीत 5636 पेजेस आहेत. म्हणजे हे सगळं स्क्रॉल करण्यासाठी सुद्धा खूप वेळ जाऊ शकतो. तर टोटल आपण पाहूया नेमका 20% जे काही इन्क्लुझिव्ह हाऊसिंग स्कीम आहे त्याच्यामध्ये किती अर्ज आले ते आपण पाहूया. तर पाहू शकता मित्रांनो, जे काही 20% आहे टोटल जे ॲप्लिकेशन आलेले ते 1,45,805, 1,45,805 ॲप्लिकेशन हे पात्र झालेले आहे 20%मध्ये. लक्षात घ्या, 20%मध्ये हे 1,45,805 हे पात्र झालेत. बाकी इतर अपात्र सुद्धा झालेले आहेत, आपण त्याची माहिती पाहणार आहोत. आता हे अशा प्रकारे तुम्ही लिस्ट पाहू शकता, तुमची कॅटेगरी वाईज तुम्ही तुमचं नाव वगैरे सगळं हे चेक करून घेऊ शकता, जेणेकरून तुम्हाला तुमचं नाव आहे का नाही पहिले चेक करून घ्या. आता तुमचं ह्या लिस्टमध्ये तुमचं नाव आहे किंवा नाही हे चेक करण्यासाठी तुम्हाला तुमचं नाव टाईप करून या ठिकाणी पाहावं लागणार आहे. आता इथे बघा, जी काही लिस्ट आपण पहिली दाखवली होती इथे तुम्ही डाउनलोड केलेली लिस्ट. आता दुसरी लिस्ट पाहायची असेल तर तुम्ही इथे म्हाडा टेनेमेंटसाठी बघा किती अर्ज आलेले तेही मी तुम्हाला दाखवतो. व्ह्यू ॲप्लिकेशनवरती क्लिक करायचं आहे. व्ह्यू ॲप्लिकेशनला क्लिक करायचं नंतर ही लिस्ट डाउनलोड करून घ्यायची आहे. डाउनलोड झाल्यानंतर म्हाडा टेनेमेंट जे काही म्हाडाची प्रॉपर घरे होती त्या ठिकाणी किती अर्ज आलेले आहेत हाही प्रश्न तुम्हाला पडला असेल, कारण त्याला सुद्धा बऱ्यापैकी चांगला प्रतिसाद आहे मित्रांनो. तर एकूण या ठिकाणी 5022 ॲप्लिकेशन्स आलेले आहेत जे म्हाडा टेनेमेंटसाठी आहेत. 5022 या ठिकाणी ॲप्लिकेशन आलेले आहेत. याच्यानंतर आपण तिसरी योजना बघूया. ह्याच्यानंतरची काही योजना आहे ती आपण बघूया, जी आहे 50% जे काही आशरचा प्रकल्प आहे तिथे किती अर्ज आले आहेत, 41 घरे होते मित्रांनो त्या ठिकाणी. तर त्या ठिकाणी टोटल अर्जांची संख्या आपण पाहू शकतो या ठिकाणी किती आलेली आहे. तर मी तुम्हाला तेही दाखवण्याचा प्रयत्न करतो, कारण तिथे सुद्धा बऱ्याचपैकी ॲप्लिकेशन्स दाखल झालेले आहेत. तर या ठिकाणी 1325 ॲप्लिकेशन आशर डेव्हलपर्स या ठिकाणी आलेले आहेत, जे 41 घरांसाठी आहेत मित्रांनो. आणि म्हणून कुठेतरी याला सुद्धा खूप चांगला प्रतिसाद मिळताना दिसत आहे आशर डेव्हलपर्स ठाणे या ठिकाणी. त्याच्यानंतरचा प्रकल्प आहे तुम्ही बघू शकता मित्रांनो, या ठिकाणी जे काही भूखंडाचा प्रकल्प होता, जे काही प्लॉट्स होते, प्लॉटसाठी किती ॲप्लिकेशन आलेले आहेत तुम्ही पाहू शकता या ठिकाणी. म्हणजे आपण ॲक्युरेट ॲप्लिकेशन जे आहेत ते पात्र ॲप्लिकेशन दाखवतोय, हे फायनल नाही मित्रांनो, याच्यामध्ये अजून ॲडिशन होऊ शकतं, जे अपात्र आहेत त्यांचं ॲडिशन होऊ शकतं.
पण या ठिकाणी प्लॉटसाठी 391 अर्ज पात्र झालेले आहेत, जे काही हे म्हणजे भूखंडासाठी आहेत. त्याच्यानंतर भूखंडाच्या नंतरची स्कीम आपण पाहू शकतो या ठिकाणी मित्रांनो, जे काही 15% योजना आहे, जे काही 15% इन्क्लुझिव्ह रुनवाल गार्डन आणि लोढा बिल्डर्स यांची होती, त्या ठिकाणी सुद्धा आपण पाहू शकतो की नेमकं किती अर्ज पात्र झालेले आहेत. मी परत सांगतो मित्रांनो, हे सगळे पात्र झालेले अर्ज आहेत. काही अर्ज हे अपात्र सुद्धा झालेले आहेत, मग त्याच्यामध्ये सुद्धा जे अपात्र आहेत त्यांची नावे याच्यात कदाचित ॲड केली जाऊ शकतात, पण ते आपल्याला 2 ते 3 दिवसानंतर कळेल. आता इथे बघा, जे काही 15% योजना आहे, 15% योजनेत 4964 ॲप्लिकेशन्स अर्ज हे सगळ्याच कॅटेगरीमध्ये टोटल आलेले आहेत. म्हणजे अशा प्रकारे तुम्ही ही लिस्ट डाउनलोड करायची आहे. हे झालं मित्रांनो पात्र ठरलेल्या अर्जदारांच्या बाबतीत. आता ज्यांचं अपात्रमध्ये नाव आहे, अपात्राची लिस्ट जी काही ती कॉमन लावली जाईल. आता या ठिकाणी पाहिजे मित्रांनो, आपल्याला जे काही रिजेक्टेड यादी आहे, म्हणजे ज्यांचे अर्ज काही कारणास्तव अपात्र झालेले आहेत त्यांची यादी आपल्याला पाहायची आहे. तर आपण व्ह्यू ॲप्लिकेशन ॲक्सेप्टेड पाहिलेलं आहे, आता रिजेक्टेड यादी पाहायची आहे. तर रिजेक्टेड यादी पाहण्यासाठी आपल्याला रिजेक्टेड यादी क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्या नंतर जी काही रिजेक्टेड यादी आहे, ज्यांचे अर्ज काही कारणास्तव अपात्र झालेले आहेत त्यांच्या कारणासहित ही यादी या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. तर पहा मित्रांनो, या ठिकाणी जे काही अपात्र यादी आहे, रिजेक्शन यादी आहे, ती इथे पाहू शकता. आपल्याला हे आता मी पहिले डाउनलोड करून घेतो. डाउनलोड केल्यानंतर तुम्ही पाहू शकता काय काय महत्त्वाची माहिती दिलेली आहे. लक्षात घ्या, दिनांक आहे 1 ऑक्टोबर 2025. प्रारूप अपात्र अर्जांची यादी, रिजेक्टेड लिस्ट. उपरोक्त सोडतीकरता प्राप्त अर्जातील खाली नमूद केलेल्या कारणान्वये अपात्र ठरवण्यात येत आहे. तरी अपात्र ठरवण्यात आलेल्या अर्जदारांना याबाबत काही हरकती असल्यास दिनांक 3 ऑक्टोबर 2025 रोजी सायंकाळी 6 वाजेपर्यंत आपण https://housing.mhada.gov.in या संकेतस्थळावर लॉग इन करून माय इश्यू मेनूमध्ये जाऊन रेज ग्रीव्हन्स किंवा ऑब्जेक्शन सजेशन हा पर्याय वापरून त्या नोंदवाव्यात किंवा म्हाडा कोकण गृहनिर्माण व क्षेत्र विकास मंडळ म्हाडा येथे प्रत्यक्ष हजर राहून सादर करावीत. म्हणजे तुम्हाला काय कारण दिले, ते काय कशामुळे रिजेक्ट झालेलं आहे तेही ते दाखवण्यात आलेलं आहे. तर आपण तेही बघूया काय कारण आहेत. विहित वेळेनंतर हरकती अर्जाचा कोणत्याही परिस्थितीत विचार केला जाणार नाही. सोडतीसाठी पात्र व अपात्र अर्जांची अंतिम यादी 9 ऑक्टोबर 2025 रोजी सायंकाळी 6 वाजता https://mhada.gov.in या संकेतस्थळावर जाहीर करण्यात येईल. प्रारूप अर्जदारांची अपात्र अर्जदारांची प्रारूप यादी. आता काय दिले, टोटल अपात्र अर्ज किती आहेत आपण ते पाहूया मित्र, कारण हे अतिशय महत्त्वाचं आहे. तर पहा या ठिकाणी 932 अर्ज हे अपात्र करण्यात आलेले आहेत. 932 अर्ज आहेत मित्रांनो जे अपात्र झालेत. आता याच्यापैकी जे लोक आपलं म्हणणं म्हाडाकडे मांडतील ऑनलाईन म्हणा किंवा प्रत्यक्ष हजर राहून, जसं ते सांगितलं की तुम्हाला 3 तारखेपर्यंत संध्याकाळी 6 वाजेपर्यंत तुमच्या हरकती नोंदवायच्या आहेत, तर त्या टायमापर्यंत जर तुम्ही हरकती नोंदवल्यात तर कदाचित तुम्हाला या ठिकाणी संधी मिळू शकते. जसं त्यांनी सांगितलं की तुम्हाला 3 तारखेला 6 वाजेपर्यंत तुम्हाला द्यायचं आहे. कारण काय आहेत मित्रांनो या ठिकाणी अपात्र होण्याची आपण पाहूया, काही कारण बघूया.
इन्कम डिस्क्रिपन्सी म्हणजे तुम्ही प्लॉटसाठी ज्याने अर्ज केलेले आहे तिथे नाव बघा तुम्ही, ॲप्लिकंट सिरियल नंबर आहे, ॲप्लिकंट नेम आहे, ॲप्लिकेशन नंबर आहे, कॅटेगरी कोड आहे आणि स्कीम लॉटरी नेम. आता प्लॉटसाठी ज्यांनी अर्ज केले ते इन्कम डिस्क्रिपन्सीमध्ये आलेले, त्यांची इन्कम प्रॉपर नाही, त्याच्यामुळे हा अर्ज रिपीट झाला म्हणजे रिजेक्ट झालेला आहे. सगळ्यांची कारणं जवळजवळ तीच आहेत मित्रांनो, ज्यांनी प्लॉटसाठी अर्ज केलेला आहे त्यांचा. त्याच्यानंतर बघा दुसरं काय आहे, एक्स सर्व्हिसमॅन सर्टिफिकेट डिस्क्रिपन्सी. तुम्ही एक्स सर्व्हिस म्हणून अर्ज केला आहे पण तुम्ही त्यासाठी पात्र नाही आहेत. स्टेट गव्हर्नमेंट सर्टिफिकेट आहे. त्याशिवाय इन्कम डिस्क्रिपन्सी जास्त लोकांचा आहे मित्रांनो. स्पाऊस आधार आणि पॅन डिस्क्रिपन्सी म्हणजे पत्नीचं किंवा पतीचं आधार कार्ड पॅन कार्ड मिसमॅच आहे, ते मॅच होत नाहीये, त्याच्यामुळे हे अर्ज काही रिजेक्ट करण्यात आलेले आहे. तुम्ही नाव नंतर बघून घ्या व्यवस्थित. मग असे काही कारण आहेत मित्रांनो जे या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. स्टेट गव्हर्नमेंट इन्कम महत्त्वाचे कारण आहेत. त्याच्यामुळं जे काही इन्कमचे इन्कम डिस्क्रिपन्सीमध्ये सगळ्यांचे अर्ज अपात्र झाल्याचं दिसून येत आहे, कारण नेम मिसमॅच असं काही नाही आहे, फक्त स्पाऊस आधार आणि पॅन कार्ड डिस्क्रिपन्सी एवढं दाखवतंय, त्याच्यात फरक दिसतोय त्यांना. नाव दोन्हीचं सारखं पाहिजे, आधार कार्ड आणि पॅन कार्डचं. इथे काही काही ठिकाणी बघा डोमिसाईल सर्टिफिकेट डिस्क्रिपन्सी, डोमिसाईल सर्टिफिकेटमुळे सुद्धा काहींचे अर्ज हे अपात्र करण्यात आलेले आहेत, म्हणून काही जणांनी चुकीचं डोमिसाईल अपलोड केलेलं असेल, त्याच्यामुळे हे सगळे अर्ज जे आहेत अपात्र झालेले आहेत. तुम्ही तुमची यादी व्यवस्थित पाहून घेऊ शकता. आता मी यादी डाउनलोड करून घेतो मित्रांनो, सेव्ह करून घेतो. सेव्ह झाल्याच्या नंतर आता तुम्हाला म्हणजे अशा प्रकारे ही यादी बघा. आता तुम्हाला असं वाटत असेल की मला याच्यात माझं नाव कसं शोधायचं हाही प्रश्न तुम्हाला नक्कीच पडला असेल. तर तुम्ही डाउनलोड केल्याच्या नंतर इथे टूल्स किंवा फाइंड टेक्स्ट आहे, त्याच्यावर जाऊन तुम्ही तुमचं नाव चेक करू शकता किंवा अर्जच आहे किंवा नाही ते चेक करू शकता. आता उदाहरणासाठी मी कुठेतरी एक नाव घेतो मित्रांनो, सॉरी मी ज्यांचं नाव घेईल त्यांना आम्हाला मुद्दाम हे करत नाहीये, पण एक आपण नाव घेऊया, याच्यात तुम्हाला कळेल की नेमकं ते पहिलं नाव काय आहे, खेमुटे चंद्रकांत पवार. आता बघा खेमुजी चंद्रकांत पवार. आता आपण खेमुजी टाकूया, म्हणजे ते नाव हायलाईट होतं का नाही ते आपल्याला कळेल. KHEMUJI. आता खेमुजी मी नाव टाकलेलं आहे आणि क्लिक केलेलं आहे. या ठिकाणी तुम्ही बघा, आता स्पेलिंग मला वाटतं चुकीचं झालं, बघावं लागेल. आता इथे मी खेमजी टाकले मित्रांनो. खेमजी टाकल्यानंतर तुमचं नाव इथे हायलाईट होणार आहे. अशा प्रकारे तुम्ही तुमचं नाव शोधू शकता. आता दुसरं एक नाव तुम्हाला कसं शोधायचं, म्हणजे 20% असेल, कुठली यादी असेल त्याचं तुम्हाला डायरेक्ट तुमचं नाव शोधायचं आहे, तुम्हाला वेळ नाही तुमची सगळी यादी बघायला. तर आपण मधलं कुठलं तरी एक रँडमली नाव घेऊया, जेणेकरून तुम्हाला एक आयडिया येईल की कशा प्रकारे हे नावं तुम्ही तुमची शोधू शकता. आता या ठिकाणी तुम्ही पाहू शकता जे काही नावं आहेत त्याच्यापैकी एक नाव घेतो शशिकांत कदम. आता शशिकांत कदम यांचं मी नाव टाईप करून बघा, शशिकांत नाव टाकलं. तर शशिकांत नावाचे जेवढे कोणी अर्जदार असेल सगळ्यांचे इथे नाव हायलाईट होणार आहे. अशा प्रकारे तुम्ही तुमचं नाव शोधू शकता. म्हणजे हेच नाही सगळ्याच, म्हणजे 20% असेल, कुठली यादी असेल त्याच्यामध्ये तुम्ही अशा प्रकारे तुमचं डायरेक्ट नाव शोधू शकता, कारण 1.5 लाख फॉर्ममध्ये तुमचं नाव शोधणं अशा प्रकारे तुम्हाला फाइंड आउट करायचं आहे.
तर एकंदरीत मित्रांनो, तुम्हाला ही म्हाडाची यादी कशी डाउनलोड करायची, नेमका काय प्रोसेस असणार आहे किंवा एकंदरीत अर्जासंदर्भात तुम्हाला नक्कीच माहिती मिळाली असेल. पुढील भागात आपण नेमका कोणत्या कोणत्या योजनेमध्ये किती अर्ज आलेले आहेत, कोणत्या कोणत्या ठिकाणी किती अर्ज आलेले आहेत, कोणत्या कोणत्या प्रवर्गामध्ये कोणत्या ठिकाणी किती अर्ज आलेले आहेत, हे सगळं पुढील भागात सविस्तररित्या जाणून घेणार आहोत. तुर्तास मित्रांनो इथेच थांबतो. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत आपली रजा घेतो. धन्यवाद.